मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र राज्याच्या विकासात मोठी भर पडली आहे. आर्थिक क्षेत्रात राज्याने पुन्हा एकदा नवा उच्चांक गाठलाय. खासदार श्रीकांत शिंदेंनी या संदर्भात ट्विट करत सरकारच्या कामगिरीचा उल्लेख केला. महाविकास आघाडीचा उल्लेख करत श्रीकांत शिंदेंनी थेट मुख्यमंत्र्यांच्या कामगिरीचा पाढाच ट्विटरवर पोस्ट केला. वर्ष 2022-23 मध्ये राज्याचा GSDP rate हा 9.4 टक्क्यांवर आलाय. गुजरात आणि कर्नाटकच्या तुलनेत महाराष्ट्राने FDI मध्ये अव्वल स्थान गाठलंय. तसंच महायुती सरकारच्या काळात तब्बल 21,105 स्टार्टअप्सची निर्मिती झाली असून त्यातून तब्बल 2,37,171 रोजगार निर्माण झालेले आहेत. दुसरीकडे शेती, वीज निर्मिती क्षेत्र आणि महिला शिक्षण, त्याचबरोबर व्यवसाय यांच्यासह इतर क्षेत्रांमध्ये राज्याने मोठी प्रगती केली असल्याचंही श्रीकांत शिंदेंनी नमूद केलं. त्यांनी काय म्हटलंय बघा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वात आर्थिक क्षेत्रात महाराष्ट्राने नवा उच्चांक गाठला. महाविकास आघाडीच्या तुलनेत या सरकारने चांगलं काम केलं. 2022-23 मध्ये GSDP rate 9.4 टक्क्यांवर पोहोचला. गुजरात कर्नाटकला मागे टाकत परकीय गुंतवणुकीत महाराष्ट्र अव्वल आहे. तर विक्रमी 21,105 स्टार्टअप्स, 2,37,171 नोकऱ्यांची निर्मिती झाली. 2022 पासून 6.47 लाख नवीन रेशन कार्डची नोंदणी करण्यात आली. शेतकऱ्यांच्या आर्थिक मदतीत 39.93% वाढ झाली. वीज निर्मितीत 7.7 टक्क्यांची वाढ झाली. शैक्षणिक धोरणानं 22.33 लाख महिलांना फायदा झाला, तर महाविकास आघाडीच्या तुलनेत 7.12 लाख महिलांना लाभ झाला, असं ट्विट जे आहे एक्सवरती श्रीकांत शिंदेंनी केलं.